तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो होतो केतन भाऊंच्या मेडिकलमध्ये. तर केतन भाऊ आपल्याला वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन करतात. तर आज त्यांच्याकडे आपण एक विषयावर चर्चा करण्यासाठी आलो होतो, जी सरकारने ऑनलाईन गेमिंग बंदी आणलेली आहे, तर त्याच्या विषयावर आपण चर्चा करणार आहे केतन भाऊ सोबत. तर केतन भाऊ सांगेन आपल्याला त्यांचा निर्णय कसा आहे, चांगला आहे का चुकीचा आहे.
नमस्कार मित्र, ऑनलाईन गेमिंग हे जवळपास नवीन युवकांसाठी एक प्रकार व्यसन झालेले आहे. मुलं रोजगार म्हणता, रोजगार नाही, रोजगार भरपूर आहे. मुलं रोजगार न वळता ऑनलाईन गेमिंग म्हणून पैसा पैसा कमवते, झटपट श्रीमंत होता येईल, या लोक जास्त आकर्षित होत आहे. त्यांचं कारण कसं, जाहिरात दाखवता लोक, ते भोळं घालतात जाहिरात. गव्हर्नमेंटने बघितलं की बाबा खूपच व्यसनी झाले मुलं आता. आई वडील पैसे कमवता, मुलं ते पैसे लावतात. एक्झाम्पल रम्मी सर्कलमध्ये गुंतवतात, कोण Dream11ला गुंतवतं, कोणी गेम मध्ये गुंतवतं, भरपूर काही लुडोमध्ये त्याला लालच येत आपला दहाचे वीस, वीसचे तीस. पण जेव्हा तुम्ही वाढत वाढत जाईल पैसे, तर तुम्ही विचार त्या गोष्टी, तुम्ही बाहेर निघत त्या गोष्टी. तुम्ही एक व्यसनातून बाहेर पडाल. गेमिंग हा असा व्यवसाय व्यवसाय झालाय जातो प्रकार. कंपन्या पैसे फायदे करून घेत आहे, गव्हर्नमेंट तिथं काही दाब राहिला नव्हता. जेवढे युवक आहे त्या गेमिंग ते ते केलेले, काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहे, काही लोकांनी कर्ज घेतले, ऑनलाईन लोन घेतले, भेटण्यासाठी आई वडील चकरा मारताय, कोणी गोल्ड ठेवलंय. जवळपास भरपूर मुलं झाले की झटपट पैसे कमवणार, व्यवसाय करण्यासारखे लोक करताय, व्यवसाय करत नाही. भरपूर ठिकाणी रोजगार, पण रोजगार करत का नाही? त्यांना वाटतं भरपूर पैसे इथून लवकर कमवते. रोजगार संध्या पण गव्हर्नमेंट भरपूर काढलेलं आहे. लोकांचा कर्ज काही नाहीच आहे. झटपट श्रीमंत होण्यासाठी लोक करताय गोष्ट.
मग तुम्हाला काय वाटतं केतन भाऊ, कोणत्या वयोगटातील मुलं या गेमिंगच्या व्यसनाधीन झालेली आहे?
जवळपास चौदा वर्षापर्यंत ते सव्वीस वर्षापर्यंत हा जो ग्रुप आहे युवकांचा तो झाले होते. त्यांना सवय करायला शोक लागले, मोबाईल झाले, नवीन कपडे, गाड्या, मोबाईल रिचार्ज महागडे, ह्यासाठी ते पैसे कमवत आहेत ना ते खाण्यासाठी.
आणि सोप्या पद्धतीने पैसे कमवायची सवय लागली त्यांना, डायरेक्ट आपण पैसे लावायचे, प्रॉफिट करायचं, पैसे घ्यायचे.
झटपट पैसे, झटपट पैसे न कमवता ते घरून घेत आहे पैसे, चोऱ्या माऱ्या वाटतात. गव्हर्नमेंट जो बॅन आणलाय खूपच सुंदर निर्णय आहे तो. फक्त ते परत नको व्हायला, रिक्रिएट नको व्हायला. आता जे बंद आहे ते बंदच पाहिजे असं मला वाटतं.
आणि तुम्ही याच्यावर काय सांगशाल, समजा पहिले जे गेम चालू होते पण अं, जसे इन्फ्लुएन्सर आहे, इन्स्टा, युट्यूब वाले जे ऍडव्हर्टाईज करायचे, तर त्यांनी त्यामध्ये ऍडव्हर्टाईज करायला पाहिजे नव्हत्या. त्याच्यातून मग मार्केटमध्ये एक समाजाला काय संदेश द्याल?
ते कसं झालंय, गव्हर्नमेंटचा दबाव नसल्यामुळे त्यांनी ते पैसे घेतात, कोणी पैसा टिकत कलाकार आहेत, लोक त्यांना फॉलो करतात.
हो.
त्यांनी ते करायला नाही पाहिजे गोष्टी, तर पैसा ते पण करतात, पण आपण आपले कल तिकडे जास्त वळतोय, त्यामुळे ते नको, बंदीच पाहिजे.
आणि तुम्हाला काय वाटतं बुवा, ज्यांनी आता ही बंद केलेली तर ही चांगला निर्णय घेतला का सरकारने?
खूपच सुंदर, खूपच सुंदर. लोक युवकांना वेगळं काही मार्गदर्शन करा तुम्ही, व्यवसायाची कल्पना द्या, काही ते करण्यासाठी प्रोत्साहन द्या, जसे की लोन द्या, शेळीपालन असो, छोटा व्यवसाय असो, उद्योग असो, तुम्ही ते जाहिरात करा. ते जाहिरात नाही करते. विमलचे करतील, दारूचे करतील, सोडाचे करतील, गेमिंगचे करतील. गव्हर्नमेंट कुठे दापायच्या गोष्ट. तुम्ही युवकांना काय सांगता? युवक नाही चुकीचा, त्यांना प्रेरणा तरी देतात. तुम्ही चांगलं दाखवा, चांगलं करतील. सस्तान बघा, ते दाखवत नाही. मला दाखवा दाखवा, ते दाखवत नाही. मग तयार काय तिचे आहे त्याचे आहे असं.
गेमिंगच्या
अं, मला एक अजून एक अनुभव सांगायचा आहे का एक शेतकऱ्याच्या याच्या बाबतीत घडलेला किस्सा आहे. तर त्या माध्यमातून त्या शेतकरी कांदे विकण्यासाठी गेला होता. कांदे विकले, त्याला जवळ दीड दोन लाखाची पट्टी झाली आणि एक युवकाच्या माध्यमातून त्याला कळलं का जंगली रम्मी खेळ्यावर पैसे वाढतात नाही. तर त्या माध्यमातून त्यानं ते अं, बँकेत डिपॉझिट केले. डिपॉझिट केल्यानंतर घरच्यांना माहिती नाही कांद्याची पट्टी कुठे आहे, काय आहे. त्या कांद्याची पट्टी बाकी म्हणून या माध्यमातून त्याने सांगितलं, पण ती कांद्याची प- पट्टी त्याने बँकेत पैसे टाकून जंगली रम्मी खेळला आणि ते पूर्ण अं, पैसे बर्बाद केले. तो डिप्रेशन मध्ये गेला. तर असे एक अं, शेतकरी पण आहे का आपण होतो शेतकरी आत्महत्या काय करतो, त्याला पण आम्ही पैसा भेटा म्हणून त्यांनी खेळला, पण ते पैसे न भेटल्यामुळे त्यांना आत्महत्या केली. असे पण उदाहरणं झालेले आहे. यानंतर केतन भाऊ बोलते.
केतन भाऊ, तुमच्या ह्याच्यात काय आहे का असं एक्सपिरियन्स का तुमच्या अं, मित्र किंवा जवळ कोणी रिलेटिव्ह बुवा त्या व्यसनी गेलता, व्यसन झालता, पण तुम्ही त्याला काही चांगलं सांगून त्याच्यातून बाहेर काढून?
नाही, तेच ना, ते मुलांचा गावचाच मित्र होता तो, बऱ्यापैकी जैन रम्मीच्या व्यसनी झाला होता तो. सकाळी उठला ते, दुपारी ते, संध्याकाळी ते. पैसे स्टार्टिंग यायला लागले होते त्याला, म्हणजे किती कमी प्रमाणात येणार, तो हरणार जास्त, येणार कमी.
हा, असंच होत.
आणि डिप्रेशन चालला गेला तो. ते पाच लाख, दहा लाख, कधी पन्नास लाख, पन्नास पर्यंत शेवटी मजा संपली. त्याने ऍक्च्युअली उसने घेऊन पण खेळायला तो. याची गोष्ट चांगली नाही ऍक्च्युअली. आता बंद केलं बऱ्यापैकी झालं समाजात, पण गोष्ट नको जातो युवकांनी जास्त. जे पेमेंट येतं त्यात घाल, ते कर, ते कर, चालू ठेवता येईल, ते बंदच पाहिजे.
म्हणजे ते पैसे दुसरीकडे युजच होत नाही. समजा आपलं पेमेंट आलं, आपण लगेच त्याच्यात टाकत नाही, आपल्याला वाटतं ना आज वीस लावलेली आहे, आपल्याला पंचवीस येणे, तर असं दररोज करून करून जे पैसे सेव्हिंग राहतात ते एक दिवस अं, त्या गेमिंगच्या माध्यमातून जातात,
नक्कीच नक्की. नाही तेव्हा उधार वाढतात, याच्याहून घे, त्याच्याहून घे, पैसे वाढत चालले या गोष्टी.
परत आपल्याला द्यावं लागतं कुठेतरी.
हो, नक्की नक्की, बंदच पाहिजे.
आता तुम्ही दोघांनी जसं तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा तसं माझ्यासोबत पण घडलेलं आहे एक.
माझं माझं म्हणणं आहे, सरकारने जो निर्णय घेतला ना ऑनलाईन गेमिंग बंद करणे, हा खूप उत्कृष्ट चांगला निर्णय घेतलेला आहे आणि चांगला निर्णय हा.
व्यसनाच्या पण जायचे बंद व्हायला पाहिजे.
आता तुम्ही दोघांनी जसं तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला तसं माझ्यासोबतच एक तीन ते चार दिवस झाले तेव्हा एक्सपिरियन्स झाले, म्हणजे घडला. तर माझा पण एक जवळचाच मित्र होता नाशिकचा, तर त्याच्यासोबत पण असंच झालं. त्यांनी पहिले सांगितलं नाही मला, का मी असं गेमच्या आरी जाऊन गेम मध्ये पैसे माझे गेले, मी दहा हजार वीस हजार तीस झाले, पण त्याची त्याच्याकडे सेव्हिंग केलेली होती त्यांनी दीड ते दोन लाख रुपये, ती सेव्हिंग पण त्या एव्हिएटर गेमच्या माध्यमातून गेली. आणि त्यांनी माझ्याकडून किंवा तुमच्यासारखे अजून त्यांचे दुसरे मित्र त्यांच्याकडून थोडे थोडे पैसे जमा करून ते पण पैसे ते गेमिंग मध्ये लावले आणि ते पण गेले. पण त्यांनी माझ्याकडे पैसे मागितल्यानंतर मला समजलं, मला वाटलं का याच्यासोबत काहीतरी झालेलं आहे बुवा, फ्रॉड झालेला आहे. तर मी त्याला विचारलं तर मग त्यांनी मला खरं खरं सांगितलं तर मी अशा अशा गेमच्या मला लिंक आली, मी ते गेम डाउनलोड केला, मग त्यात मी पैसे लावले, तो म्हणे मला पहिले पैसे आले, पण अं, त्याच्यानंतर ते पैसे येणे बंद झाले आणि जो ते पैसे टाकायचे ते गेम मध्ये ते त्या मार्फत जायचे, तर असे पैसे देऊन मी त्याला त्यांनी सांगितलं. तर मग मी त्याला सांगितलं बाबा तू आता हे सोडून दे, गेमच्या काही आरी जाऊ नको, तिथं ते जाऊन जाऊन ते व्यवस्थित कर जाऊन.
आता गव्हर्नमेंटने याच्यावर डायरेक्ट पण चांगल्या काढल्या पाहिजे, ती प्रेरणा दिली पाहिजे मुलांना की याने काय होतं हे पण सांगितलं पाहिजे. नुसतं बंद करून चालणार नाही आपल्याला. पुढं काय करायचं हे पण त्यांनी सांगितलं पाहिजे आपल्याला.
हा, बरोबर.
बंद केलं हे विषय चांगलाच झाला, पण काय करायचं पुढे, रोजगार कशात आहे आणि मग काय महत्व युवकांना, काय प्रश्न देतो हे केंद्र पाहिजे, प्रश्न केंद्र चांगलं स्वस्त पाहिजे या गोष्टी केलं
मुलांना पण समजलं पाहिजे का आपण काय खेळलं पाहिजे, आपण काय कोणते गेम खेळले पाहिजे, कशा मार्फत पैसे कमवले पाहिजे, कोणता जॉब केला पाहिजे.
तुम्ही दाखवाल तसं करणार नाही ते व्हायला कसं मग.
तर श्रीराम भाऊ, समजा हा नियम आता हे नियम काढलेला आहे, तर हा नियमाचं कोणी उल्लंघन केलं तरी पण रम्मी समजा गेमिंग कोणी खेळलं तर या नियमावर सरकारने काय काढलेलं आहे बुवा, नियम मोडलं तर दंड
सरकारने याबद्दल एक अं, कायदा काढलेला आहे, जो गेम खेळेल त्याला एक कोटीची तरतूद करण्यात अं, अं, दंड ठेवलेला आहे आणि अं, तीन वर्षाचा तुरुंगवास आहे.
दंड ठेवलेला.
चांगला निर्णय आहे आपण, म्हणजे कोणी खेळू नये यासाठी पण त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे आणि तीन वर्षाचे तुरुंगवास.
तर मित्रांनो, आपल्याला केतन भाऊनी आणि श्रीराम भाऊंनी चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे ऑनलाईन गेमिंग बॅनिंग बद्दल. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कळवा आणि हा सरकारचा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते पण कळवा. तर केतन भाऊ सोबत आपण परत एकदा भेटू नवीन व्हिडिओ मध्ये नवीन माहिती घेऊ.
आणि सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.